आहे हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. हौस फार कन्हैयास लग्नाची, लग्नाची, संसारात गुंतण्याची, गुंतण्याची, तडप त्यास सुंदर जीवनाची. जमले आता लग्न, भरभराट आता त्याच्या आनंदाची. जमले आता लग्न, भरभराट आता त्याच्या आनंदाची. हौस फार कन्हैयास लग्नाची, लग्नाची, संसारात गुंतण्याची, गुंतण्याची. शोध शोध सुरू होता शोध एका सुंदर कळीचा. शोध शोध सुरू होता शोध एका सुंदर कळीचा. पण नजर येत नव्हती कळी, दिवसेंदिवस जात होता नैराश्याचा. झाली भेट एका परीची, फुलली कळी आता सुंदर जीवनाची. झाली भेट एका परीची, फुलली कळी आता सुंदर जीवनाची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची, संसारात गुंतण्याची. दिसायला देखना चतुर शहाणा, दिसायला देखना चतुर शहाणा, कन्हैया झुंझुरडे हा कष्टाळू मेहनती बाणा. साथ लाभली त्यास खूप मित्राची, ज्ञानेश्वर सर्जेराव या खऱ्या मित्राची. ज्ञानेश्वर सर्जेराव या खऱ्या मित्राची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. खूप होता बेजार बिचारा दुखी लाचार. खूप होता बेजार बिचारा दुखी लाचार. आला देव धावून, मिळाली सुंदर राणी. झाला त्यास आनंदी आनंद फार फार. सजली नटली रंगली वात आता त्याच्या जीवनाची. सजली नटली रंगली वात आता त्याच्या जीवनाची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. गुंतणार आता विवाहात, रंगणार प्रेमात. गुंतणार आता विवाहात, रंगणार प्रेमात. पडणार आता संसारात मजा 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 आता सुंदर आनंदी जीवनाची. मजा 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 आता सुंदर आनंदी जीवनाची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. तडप त्यास सुंदर जीवनाची. जमले आता लग्न, भरभराट आता त्याच्या आनंदाची. जमले आता लग्न, भरभराट आता त्याच्या आनंदाची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. हौस फार कन्हैयास लग्नाची, संसारात गुंतण्याची. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.